नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्टी टू साईजच्या कटोरी ब्लाऊजची संपूर्ण शिलाई पाहायची आहे. तर या इथे पहा, हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि या इथे मी सर्व पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. तर या इथे बॅक पार्ट मी कंप्लीट केलेला आहे आणि या इथे फ्रंट पार्टला सर्व अस्तर जोडून घेतलेला आहे. हुकलूक पट्टीसुद्धा मी या इथे तयार करून घेतलेली आहे. तर या इथे आता सुरुवातीला आपण टक्स कसा द्यायचा हे पाहूया. कटोरीचा पहा अशा प-, प्रकारे सेंटर करायचा आणि या इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर तुम्ही या इथे दोन प्रकारे टक्स देऊ शकता, एक दीड आणि तीन इंचावरती, आणि नाहीतर डायरेक्ट तुम्ही काय करायचं आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून जेवढी कटोरी आहे त्याचा मध्य करायचा आणि या इथे टक्स द्यायचा आहे. आता ही फोर्टी टू साईज आहे, तर आपण दोन इंच रुंदीला टक्स घेणार आहे आणि उंचीला तीन इंच टक्स घ्यायचा आहे. तर या इथे पहा अशा प्रकारे मी कटोरीला टक्स देऊन घेतला. आता या इथे मी डबल शिलाई देणार आहे. तर टक्स दिल्यानंतर एकदा कटोरी चेक करायची. टक्स या इथे मी कट केला तरीही मी कटोरी चेक करून घेणार आहे. आपल्याला कटोरी हवी आहे साडेसहा इंच, तर या इथे पावणे सात ते सात इंच कटोरी आपली शिल्लक राहिली पाहिजे. तर पहा या इथे दोन इंच रुंदीला घेतला आणि उंचीला मी तीन इंच टक्स घेतलेला आहे, कारण Heavy size आहे. तर आता हा टक्स दिल्यानंतर आपण अजून कटोरी चेक करून घेऊया. जो टक्स आहे तो मी या इथे कट करून काढणार आहे. तर इथे मला थोडीशी कटोरी एक्स्ट्रा वाटत होती, तर तिथे मी टक्स एक्स्ट्रा देऊन ती कटोरी बरोबर करून घेतली. पहा आता आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेणार आहे. तर साईड पार्टला कटोरी जोडताना आधी आपल्याला चेक करायचं आहे. तर पहा या इथे आपली कटोरी जी आहे ती पाऊण इंचाने एक्स्ट्रा आलेली आहे. साईड पार्टला कटोरी जोडताना कटोरीचं जे टोक आहे ते थोडंसं पाव इंचाने एक्स्ट्रा ठेवायचं गळ्याजवळ, म्हणजे गळ्याचा आकार जे आहेत ते व्यवस्थित राहतात. तर या इथे मी पहा अशा प्रकारे कटोरी जोडून घेतली आणि कटोरीचे आकार पहा आणि कटोरी दिसतानाही एकदम छान अशी दिसत आहे. तर या इथे थोडीशी एक्स्ट्रा वाटते तर अजून मी या इथे थोडा टक्स देऊन घेतला. आता डबल शिलाई देऊन घेऊया आपण. डबल शिलाई देऊन झाली की क्रॉसपट्टी पहा, या इथे मी क्रॉसपट्टी अशा पद्धतीने जोडणार आहे. जर तुम्हाला अंडरग्राऊंड शिलाई घालवायची असेल तर तुम्ही घालवू शकता, पण मी या इथे या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली. तुम्ही या पद्धतीनेही जोडू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही.
तर या इथे क्रॉसपट्टी जी आहे ती एक्स्ट्रा झाली तर चालेल, पण आपला जो फ्रंट फ्रंट पार्ट आहे तो एक्स्ट्रा आणि क्रॉसपट्टी कमी अशी होऊ नये. तर पहा, या इथे मी डबल शिलाई देऊन घेतली आणि हा एक पार्ट तयार करून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा तयार करून घेणार आहे. तर या इथे पहा किती छान असा आपला एक फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. फोर्टी टू साईज असली, कितीही साईज मोठी असू दे, तुम्ही या पद्धतीने फिनिशिंगसहित कटोरी ब्लाऊज स्टिच करा, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर या इथे हुक आणि लूक पट्टी मी आता जोडून घेते. तर पहा, इथे हुक आणि लूक पट्टी मी तयार करून घेतली आणि हा बॅक पार्ट, आता हे जे पार्ट आहेत ते बॅक पार्टवरती या पद्धतीने ठेवायचे आणि कोणता पार्ट कमी जास्त आहे का हे चेक करायचं. तर मी दोन्ही पार्ट जे आहेत ते चेक करून घेतले पहा. आता शोल्डर जोडून घेऊया. तर या इथे पाव इंचाला ही अगदी कमी अशी शिलाई देऊन घ्यायची आहे आणि शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर या इथे मला थोडासा मुंडा एक्स्ट्रा वाटत होता, तर मी तो या इथे स्टिच करून कट करून घेतला. आता या इथे दुसऱ्या बाजूचंही मी शोल्डर जे आहे ते जोडून घेतलं आणि हे जे धागे दोरे एक्स्ट्रा निघत आहेत पहा, तेही मी लगेच वेळोवेळी कट करून काढत आहे. त्यामुळे काय होतं, ब्लाऊजला फिनिशिंग एकदम छान येतं. आता असा ब्लाऊज उलटा करायचा आणि शोल्डरला अर्धा इंचावरती टीप देऊन घ्यायची. तर या इथे एक शिलाई दिली की लगेचच आपण सेकंड शिलाई जी आहे ती देऊन घ्यायची आणि या इथे थोडीशी शिलाई जी आहे ती गळ्याकडे तिरकी द्यायची, म्हणजे ब्लाऊज जे आहे ते उतरत नाही आणि एकदम शोल्डरजवळ एकदम फिट्ट असं बसतं. आणि पायपिंग ही एकदम ओढून अशी छान अशी बॅ करायची आहे. उरेपमध्ये पट्ट्या जोडून घ्यायच्या आणि मग पायपिंग करायची आहे. आता या इथे आपल्याला बाही जी आहे ती जोडायची आहे. तर त्याच्या आधी आपल्याला या पद्धतीने बाही चेक करायची असते. पहा, जर बाही आपण आपल्या कटिंगनुसार केली तर बाही कमी पडत नाहीच, पण या इथे पहा मी एकदम छान आणि नाजूक अशी पायपिंग तयार केलेली आहे आणि मी स्लीवसुद्धा जोडून घेणार आहे. तर या इथे मी स्लीव जोडून घेतल्या आणि पायपिंगही केलेली आहे पहा. आता आपण फिनिशिंग फिटिंग करणार आहे. तर या इथे फिटिंग करताना काय करायचं आहे, बॅक पार्टचा जो सेंटर आहे तो अशा पद्धतीने करून घ्यायचा. आता ही लूकपट्टी जी आहे, जो सेंटर केलेला आहे तिथून आपल्याला ती लूकपट्टी जी आहे ती सोडून आपल्याला जे राहिलेला पार्ट आहे तो पहा असा चेक करायचा आणि जो राहिलेला पार्ट असतो तो कट करून काढायचा आहे. आता या इथे पहा आपला फ्रंट पार्ट जो आहे तो थोडा एक्स्ट्रा आहे, तर तो आपण अशा पद्धतीने पहा स्टिच करायचा आणि जो फ्रंट पार्ट राहिलेला आहे तो कट करून काढायचा. यामुळे काय होतं, फिटिंग एकदम परफेक्ट येतं आणि जी स्ट्रेट शिलाई आहे तीसुद्धा येते.
जर तुमचं जर तुम्ही या पद्धतीने फिटिंग केलं नाही आणि कमरेजवळ एक्स्ट्रा कपडा राहिला तर आपल्याला जास्त मार्जिन तिथे घालवावं लागणार आहे. त्यामुळे पहा इथे आपल्याला या पद्धतीने फिटिंग करायचं आहे. आता दुसरी बाजू कशी फिटिंग करायची, हुकपट्टी जी आहे ती सेंटर बरोबर ठेवायची आणि जे काही एक्स्ट्रा पार्ट असेल तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता इथे पहा बाहीकडून आपली शिलाई येणार आहे. इथे आपण कमीच शिलाई घ्यायची, म्हणजे पाव इंचावरती अगदी शिलाई घ्यायची आहे. आता इथे हा पार्ट असा चेक करायचा पहा, इथे असा मी ठेवला आणि जे काही एक्स्ट्रा असेल ते या पद्धतीने आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि नंतर ते कट करायचं आहे. तर मी कट करून काढलं पहा. आता ब्लाऊज आपण उलटा करायचा आहे आणि आतमध्ये अर्धा इंचावरती शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा फिटिंग करतो त्यावेळेस आपल्या ब्लाऊजला एकदम छान असं फिनिशिंग येतं. अगदी कडेला अशी आपल्याला या इथे शिलाई घ्यायची आहे. तर इथे जे आपले कोणतेही पार्ट आहेत ते खालीवर झालेले नाहीत पहा. कटिंग करतानाच एवढं परफेक्ट कटिंग करायचं की आपल्याला स्टिचिंग करताना जास्त प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. दुसऱ्या बाजूलाही आपण त्याच पद्धतीने शिलाई देऊन घेऊया. आता काय करायचं पहा, आधी कंबर मोजून घेऊ आणि जे काही एक्स्ट्रा राहील ते आपण या इथे शिलाई मार्जिन म्हणून वापरायचं आहे. तर इथे कंबर आलेली आहे साडे एकोणचाळीस आणि कंबर आहे आपली साडे तेहतीस, तर सहा इंच राहिलेलं आहे पहा. तर दीड दीड इंच आपल्याला दोन्ही साईडनी मार्किंग करायचं आहे. आता या साईडला सुद्धा आपण दीड इंचावरती मार्किंग करून घेऊया. आता चेस्टचं मार्किंग कसं करायचं, आता या इथे पहा साडेदहा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. आता ब्लाऊज ओढल्यानंतर कुठं मार्किंग येतं आणि बिना ब्लाऊज ओढता कुठं मार्किंग येतं हे पहा. आता हे या इथं आपलं मार्किंग आलं. जास्त ब्लाऊज ओढला समोर तर तुमचा जो फ्रंट पार्ट आहे तो कमी भरणार, त्यामुळे पहा जास्त ब्लाऊज ओढायचा नाही. तर पहा बिना ब्लाऊज ओढता आपलं या इथे मार्किंग आलेलं आहे आणि ब्लाऊज थोडासा ओढला होता तेव्हा आतमध्ये मार्किंग आलेलं होतं. तर अशा प्रकारे आपल्याला फिटिंगचं मार्किंग करायचं आहे, जास्तही ओढायचा नाही. आता जी आपण फायनल फिटिंगचं मार्किंग केलेलं आहे ते पहा सरळ रेषेमध्ये आलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही आपण याच पद्धतीने फिटिंग करून घेऊया. तर लगेचच मी या इथे दुसरी शिलाई जी आहे ती दिली पहा. तुम्हाला किती हव्या तेवढ्या तुम्ही या इथे शिलाई देऊन घ्यायच्या आहेत. दुसरी बाजू ही आपण याच पद्धतीने करायची आहे. आता ही लूकपट्टी आहे, लूकपट्टी सोडून आपण या इथे चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर लूकपट्टीचं मार्किंग कुठे येत आहे पहा या इथे. तर इथून आपल्याला साडेदहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर मी या इथे साडेदहा इंचावरती मार्किंग केलं पहा. आणि दंडघेर आणि दंडघेर तर पहा या इथे आपली जी लाईन आहे ती सरळ आलेली आहे. आणि आता आपण फिटिंग करून घेऊया. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ज्या काही बारीक सारीक गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही लक्षात ठेवून जर ब्लाऊज स्टिच केलात तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंगही येणार आहे आणि ब्लाऊज कुठेच चुकणार नाही आहे. तर कितीही मोठा ब्लाऊज असू दे, आता हा फोर्टी टू साईज आहे, तुम्ही याच्यापेक्षाही जरी मोठा ब्लाऊज घेतला तरीही तुम्हाला ब्लाऊज एकदम परफेक्ट असा स्टिच करायला येणार आहे. लगेचच मी दुसरी शिलाई या इथे देऊन घेतली पहा. आणि फायनली आपलं फोर्टी टू साईजचं ब्लाऊज तयार झालेलं आहे. फायनल लुक पहा, आता एकदम छान असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.